सर, Ajit Pawar आंच्या अपघाताची सीबीआय चौकशीची मागणी राष्ट्रवादीकडून होती. काय सांगाल?
यापूर्वीच त्या अपघातासंदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी डी जी सी आयला पत्र देऊन त्या संपूर्ण प्रकारची संपूर्ण चौकशीच्या त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. मला वाटतं याच्या संदर्भात जे वेगवेगळ्या त्या ठिकाणी गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न होतोय, तर म्हणजे या अशा दुर्दैवी प्रकरणामध्ये राजकारण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो दुर्दैवी आहे. आणि शेवटी चौकशीमध्ये मोठी राज्यातली दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि निश्चितच त्या सर्वांना दुःख आहे. आणि याच्यामध्ये काही लोक त्याच्यावर त्या दुःखावर दुःखामध्ये आधार देण्यापेक्षा मला वाटतं लोकांचा बुद्धिभेद करण्याचा काही मंडळी प्रयत्न
रोहित पवार असं म्हणतात की ब्लॅक बॉक्स जो आहे तो आगीपासून सुरक्षित आहे, मात्र राजकारणापासून सुरक्षित नाही.
करतात. कोण काय म्हणते त्याला फार महत्त्व देऊन करायचं. मला वाटतं हा सरणावर पोळी भाजण्याचा प्रकार आहे, आपल्या स्वतःच्या स्वतःची पोळी भाजण्याचा प्रकार आहे. माझी रोहित पवारांनी या निमित्तानं सूचना आहे त्यांनी आता हे सगळे आरोप करणं, असे भानगडी धंदे बंद करावे त्यांनी. आता कुटुंबावर दुःख जागा झालेला आहे, चौकशी अंती जे काही होईल ते पुढे येईलच ना, त्याच्यामध्ये राजकारण कशा करता तुम्ही?
हैदराबाद गॅझेटचा आदेश लागू झाल्यापासून मराठवाड्यात केवळ तीनशे दहा प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. जरांगे पाटलांनी जर पुन्हा दगा दगाफटका झाला तर आंदोलनाचा इशारा दिला.
नाही, मी खरं म्हणजे याच्यात माननीय जरांगे पाटलांच्या भावनेचा मी पूर्ण आदर करतो. याच्यात काही सरकारची वेगळी भूमिका नाहीच आहे. खरं आतापर्यंत जर मराठवाड्याचा विचार झाला तर साधारण दीड एक लाखापर्यंतचे दावे दाखले पूर्वीच दिले गेलेले आहेत. आता हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर जी त्यात वंचित राहिलेली लोक आहेत त्याच्यामध्ये वेळोवेळी त्या संबंधित विभाग आयुक्त जे संभाजीनगर आहेत त्यांना खरं सूचना केलेल्या आहेत. मी सातत्यानं त्याचा पाठपुरावा करतोय. मला वाटतं तो आकडा थोडा चुकीचा आहे, तीनशे पेक्षा जास्त आकडा दाखले मिळाले आहेत, परंतु त्याला निश्चितच गती देण्याची गरज आहे. काही ठिकाणी अधिकाऱ्यांना सहकार्य मिळत नाही, काही ठिकाणी जाणीवपूर्वक त्यात जी त्रिसदस्य समिती नेमली त्यामधले काही मंडळी सहकार्य करत अशा काही तक्रारी पुढे आलेल्या आहेत. संभाजीनगर विभागाच्या आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत आम्ही. शेवटी कालांतरानं जर अधिकाऱ्याकडून कचोरे होत असेल तर मला वाटतं मग त्या संदर्भात निश्चितपणे आम्हाला विचार करावा लागेल. अंतिम सूचना आता विभागीय आयुक्तांना दिलेल्या आहेत, मग ते असतील, जिल्हाधिकारी असतील, खालची यंत्रणा असेल, त्याच्यामध्ये मात्र मग आम्हाला कठोर पावलं उचलावं लागतं.
तर जरांगे पाटलांनी जे धनंजय मुंडे यांना सुद्धा इशारा दिला आहे, माझ्या नादी लागू नये, बावीस प्रकरणं धनंजय मुंडेची माझ्याकडे आहे.
तो तो तसा मान्य जरांगे पाटील साहेबांकडे धनंजय मुंडेंच्या संदर्भात काय प्रकरण आहेत काय नाही, त्या त्या व्यक्तिगत वादामध्ये मला जायची इच्छा नाही आहे. तो त्यांच्या स्तरावर त्यांनी त्या संदर्भात काय करायचं, काय आरोप करायचे, त्याच्यावर काय खुलासे करायचे, तो त्यांचा प्रश्न आहे.
मोहन भागवत म्हणतात की भारतातील जे मुसलमान आहेत ते हिंदूच आहेत, आता त्यांची घरवापसी करायला पाहिजे.
असे आदरणीय भागवतजी ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आहेत. शेवटी त्यांच्या भूमिकेबद्दल, त्यांनी मांडल्या भूमिकेबद्दल भाष्य करणं मला काही उचित वाटत
मुस्लिम आरक्षणाचा विषय आहे.
मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं पाच टक्के आरक्षण रद्द करण्यात आलेलं आहे आणि शासनाकडून सुधारित असा आदेश जारी करण्यात आला आहे.
नाही. यापूर्वीच तो खरा आरक्षण रद्द करण्याची कार्यवाही सुरू होती, कारण तो काही त्याला एक विशिष्ट कालावधी मान्य उच्च न्यायालयाने दिलेला होता. त्याच्यानंतर मात्र ते आपोआपच रद्द झालेले, ते काही कुणी रद्द करण्याची भूमिका नव्हती. असं की अन्य राज्यामध्ये सुद्धा जर माझी माहिती अशी की आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा तो देण्याचा प्रयत्न झाला, तिथे ते न्यायालयाची कसोटीमध्ये टिकला नाही. त्यामुळे विनाकारण काही मुस्लिम समाजात आरक्षण रद्द करण्याची भूमिका शासनाने घेतलेली आहे असं मानण्याचं कारण नाही.
यावर इम्तियाज जलील यांनी ट्विट केलेलं आहे की.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.